Professor Ravindra Salunke, Educational Counselor.
भारतात M B B S चाळीस लाख पॅकेज. केरळ राज्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस बॅचसाठी केरळ नोंदणी सुरू झाली आहे. Kerala M B B S, B D S आणि संबंधित अभ्यासक्रमांसाठी नोंदणीचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. केरळसाठी नोंदणी करण्याची ही शेवटची संधी आहे. त्यानंतर नोंदणी पुन्हा सुरू होणार नाही. नंबर एक, केरळसाठी नोंदणी करण्यास कोण पात्र आहे? उत्तर, ज्या उमेदवारांचे गुण त्यांच्या राज्यातील सरकारी व निम सरकारी वैद्यकीय महाविद्यालयाच्या सीट कट ऑफच्या जवळ आहेत ते नोंदणी करू शकतात. नंबर दोन, यापूर्वी केरळ राज्याच्या प्रवेश प्रक्रियेसाठी नोंदणी केलेल्या उमेदवारांसाठी काय करावे? उत्तर, आधीच नोंदणीकृत उमेदवार लॉग इन करून त्यांचे नीट स्कोअर कार्ड अपलोड करू शकतात. नंबर तीन, केरळ एम बी बी एससाठी कट ऑफ काय आहे? उत्तर, नीटमध्ये पंच्याहत्तर हजार ऑल इंडिया रँक किंवा चारशे ऐंशी प्लस गुणांपेक्षा जास्त असणारे विद्यार्थी प्रवेशासाठी सुरक्षित मानला जाते. एक लाख पन्नास हजार किंवा चारशे तेहतीस प्लस गुणांची रँक असलेले उमेदवार इतर राज्यांमध्ये पर्याय ठेवू शकतात. नंबर चार, N R I cut off काय आहे? उत्तर, केरळमध्ये एन आर आय जागांसाठी एकशे चौवेचाळीस प्लस गुण असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. टीप, फक्त खरे एन आर आय किंवा खरे एन आर आय प्रायोजक असलेले उमेदवारच अर्ज करू शकतात. नंबर पाच, तुम्हाला केरळमध्ये कोणतेही आरक्षण लाभ किंवा शिष्यवृत्ती मिळेल का? उत्तर, केरळ बाहेरील उमेदवारांना कोणतेही आरक्षण लाभ किंवा शिष्यवृत्ती मिळणार नाही. महत्त्वाची सूचना, केरळ नोंदणीसाठी अर्ज करताना जन्माचा पुरावा म्हणजे तुमचे आधार कार्ड अपलोड करू नका, ते नाकारले जाईल. तुम्ही तुमचा पासपोर्ट किंवा बारावी उत्तीर्ण प्रमाणपत्र, पासिंग सर्टिफिकेट अपलोड करू शकता. जर तुमचा अर्ज नाकारला गेला तर तुम्हाला नाकारलेली कागदपत्रे पुन्हा अपलोड करण्यासाठी ईमेल प्राप्त होईल. कोणतेही बॉन्ड नाही, कोणतेही छुपे शुल्क नाही आणि उच्च दर्जाचे शिक्षण कमी बजेटसाठी हा भारतातील सर्वोत्तम पर्याय आहे. वार्षिक शुल्क सात पॉईंट सतरा लाख ते आठ पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख प्रतिवर्ष. नोंदणी अंतिम तारीख तेवीस जून दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजेपर्यंत. इच्छुक उमेदवार अधिक माहितीसाठी बंगळुरू कार्यालयाशी संपर्क साधू शकतात.
Gyan Guru Counseling Center, Professor Ravindra Salunke, Educational Counselor. Call nine eight five zero six seven four seven one nine and seven seven nine six three four six seven seven five. Our mail I D is gyanguru dot edu at gmail dot com.
Our main office is in Pune. Our offices are also in Delhi, Bangalore, and Mumbai. Visit our website, the gyan guru dot com. Subscribe to our channel for regular updates and information.